RBI यामध्ये आपण बघितली संख्यात्मक साधने आणि गुणात्मक साधने. त्यापैकी संख्यात्मक साधनेमध्ये आपण डिवायडेशन काय केलं? प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. प्रत्यक्षामध्ये कोणती कोणती बघितली? CRR, SLR आणि पुनर्वित्त सुविधा. त्यामध्ये CRR जर बघितला, कॅश रिझर्व्ह रेशो कधी लागू झाला? 5 जुलै 1935 ला आणि RBI act 1934च्या अनुसूचित 2 नुसार हा बंधनकारक आहे. ठीक आहे. तसंच जर आपण बघितलं CRR जो आहे तो कोणाकडे ठेवावा लागतो? तर RBI कडे तो <clears throat> कशाच्या स्वरूपात ठेवावा लागतो? रोख स्वरूपात ठेवावा लागतो. ओके, हे लक्षात असू द्या. ओनली कॅशच्या स्वरूपात तो RBI कडे ठेवावा लागतो. ओके, महत्वाचा पॉइंट आहे. अनुसूचित बँकांना CRR जो आहे फक्त कॅशच्या स्वरूपात तो RBI कडे ठेवावा लागतो. ठीक आहे, कधी लागू झाला? 5 जुलै 1935 ला. त्यानंतर जर बघितलं SLR, SLR बघा स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो. आता स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशो जो आहे तो लागू कधी झाला? 16 मार्च 1949. जो बंधनकारक कोणत्या कायद्यानुसार आहे? बँकिंग नियमन कायदा 1949च्या सेक्शन 24 नुसार तो बँकांवर बंधनकारक आहे. आता SLR जो आहे तो बँकांना स्वतःजवळच स्वतःच्या तिजोरीत ठेवावा लागतो. मग तो कशाच्या स्वरूपात ठेवणार? तो रोख स्वरूपात सुद्धा ठेवू शकतात, सोन्याच्या स्वरूपात सुद्धा ठेवू शकतात किंवा शासकीय प्रतिभूतीच्या स्वरूपात सुद्धा ठेवू शकतात. पण जर आपण बघितलं CRR हा ओनली कॅशच्या स्वरूपात आणि SLR जो आहे तो रोख रक्कम किंवा सोने किंवा शासकीय प्रतिभूतीच्या स्वरूपात सुद्धा ठेवू शकतात. आता काय आहे सर बघा, CRR आणि SLR जर वाढवला, आता CRR आणि SLR जर वाढवलं तर काय होणार? कर्ज देण्याची क्षमता बँकांची काय होते? कमी होते. यामुळे काय होते बेटा? चलनवाढ आटोक्यात येते. ओके, मी पुन्हा एकदा सांगतो, CRR आणि SLR जर वाढवला तर बँकांची कर्ज देण्याची क्षमता काय होते? कमी होते आणि यामुळे चलनवाढ काय येते? आटोक्यात येते. तसंच जर आपण बघितलं याच्या विरुद्ध जर आपण बघितलं कमी केला CRR आणि SLR जर कमी केला तर बँकांची कर्ज देण्याची क्षमता काय होते? वाढते. ठीक आहे. तसंच CRR आणि SLR यांना काय म्हटलेलं आपण? वैधानिक राखीव निधी आवश्यकता असेही म्हणतात, कारण तो बँकांवर काय आहे? बंधनकारक आहे.